नमस्कार पालक हो, तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही योग्य शाळेच्या शोधात आहात का? तर यश प्रायमरी इंग्लिश स्कूल घेऊन आले आहे एक अत्याधुनिक आणि विद्यार्थी केंद्रित शिक्षण पद्धती. यश प्रायमरी इंग्लिश स्कूलमध्ये आम्ही मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर देतो. प्रत्येक वर्गात AI तंत्रज्ञानयुक्त स्मार्ट बोर्ड, ज्यामुळे शिक्षण अधिक आकर्षक आणि सोपे होते. मुलांसाठी आरामदायक आणि वातानुकूलित AC वर्ग. स्मार्ट बोर्डमध्ये CBSE अभिमुख अभ्यासक्रम उपलब्ध, म्हणजेच राष्ट्रीय स्तरावरील अभ्यासक्रमाची आधुनिक तंत्रज्ञानासोबत मजबूत तयारी. सुरक्षित आणि प्रभावी शिक्षणासाठी प्रत्येक वर्गात ऑडिओ, व्हिडिओ कॅमेरा. अभ्यासात सातत्य राखण्यासाठी गैरहजर विद्यार्थ्यांना वर्गात शिकवलेला अभ्यास QR कोडच्या माध्यमातून घरी पाठवण्यात येणार. सर्वसमावेशक शिक्षणाचे आमचे ध्येय. विद्यार्थ्यांसाठी लिफ्टची सुविधा. इतकंच नाही तर इतरही CBSE board मानकानुसार सुविधा. शैक्षणिक उपक्रम घेण्यासाठी स्वतंत्र सभागृह. वक्तृत्व कला, वैज्ञानिक दृष्टिकोन तसेच पुस्तकाबाहेरील व्यावहारिक ज्ञान देण्यासाठी विविध शालेय उपक्रम. प्रतिवर्षी वार्षिक स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांना व्यासपीठावर संधी उपलब्ध करून देते. लायब्ररी, शिक्षक पालक मीटिंगसाठी स्वतंत्र कक्ष, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, मुलांसाठी व मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे. यश प्रायमरी इंग्लिश स्कूल म्हणजे केवळ शिक्षण नाही, तर संस्कार आणि भविष्याची पायाभरणी. आजच भेट द्या आणि आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी यश प्रायमरी इंग्लिश स्कूलला निवडा. शाळेचे उपक्रम पाहण्यासाठी यूट्यूबवर Yash Group of Institute Official की भेट द्या.